नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ ताईंनो. तर आहोंनी केला आज डाव. डाव काय केला तर रात्री 10 वाजता सांगितलं की बायका भेटत नाहीत, चला कापूस वेचायला जायचं आहे आज. तर मग काय रात्रीच घरचे हरभरे भिजू घालून ठेवले आणि मग सकाळी भाजीचं व्यवस्थित नियोजन लागलं. मग पोळ्या करून घेतल्या, छान अशी चण्याची भाजी केली, मिठाच्या चणे परतून घेतले शेतात न्यायला. आणि शेतात जायचं म्हणल्यावर थोडा कमी जास्त स्वयंपाक लागतो, तर स्वयंपाक आवरून घेतला आणि स्वयंपाक आवरल्याच्या नंतर निघालो मग शेताकडं. तर सकाळी 8 वाजताच निघणं गरजेचं होतं. 8 वाजता गेलं तरच शेतात काम होतं दिवसभर, नाही तर नाही. त्यामुळं सकाळी सकाळी पहा माझं इथलं काम 8 वाजता आवरून झालं आहे आणि आता निघायचं शेतात. तर डायरेक्ट शेतातलाच व्हिडिओ घेतला. शेतात आल्याच्यानंतर कापूस वेचायला चालू केलं, कारण 8 वाजता चालू होतं, त्यामुळं ऊन काही पडलेलं नव्हतं. खूप पाणी झालं आहे कापसात आणि खूप सारा कापूस फुटलेला आहे, लेबर काही भेटत नव्हतं. मग चला कामाची काय लाज, शेती आपली, कापूस आपला, मालक आपण आणि पैसेसुद्धा आपणच खर्चणार, शॉपिंग आपणच करणार. त्यामुळं काय केली सुरुवात कामाला. तर आता दिवाळीचं सीझन होतं सध्या, माहेरी जाऊन आले, घरची दिवाळी खाऊन झाली, परत घरातले सगळे कामं आवरून झाले आणि नणंदबाई आलेले आहेत घरी, मुलं ते सगळे नणंदबाईपाशीच ठेवले. आणि पहा कापूस किती फुटलेला आहे आमचा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर ताईंनो, शेती म्हणजे आपली ताकद, शेती म्हणजे आपला पावर. तर हे माझं पावर आणि ही माझी ताकद आहे. त्यामुळं मला इथं काम करायची कधीच लाज वाटत नाही, कारण इथूनच माझ्या खरंच जीवनाची ओळख झालेली आहे. म्हणजे शेती भरपूर असेल तर आपल्याला एक बागायतदार म्हणलं जातं किंवा एक चांगला शेतकरी म्हणलं जातं. खरं नाव तर आपलं शेतीपासूनच होतं ताईंनो. त्यामुळं शेती आपली आहे, आपण काम करणार, त्यामुळं आपण कंटिन्यू आपल्या शेतात काम केलं पाहिजे. प्रत्येक गोष्ट आपण स्वतः इतिहास घडवला पाहिजे. तर मग काय संध्याकाळी जेवणाचा बेत सगळ्यांना गाडीत टाकलं आणि परत शहरात आलोत आणि मस्त सगळ्यांनी जेवणं केले हॉटेलला. अशी होती आमची दिवाळी. आज असा होता आजचा दिवस.